आहे लोकशाहीसाठी हा पाठिंबा आहे आरक्षणासाठी हा पाठिंबा आहे महागाई कमी करण्यासाठी हा पाठिंबा आहे सोलापूर मुक्त करण्यासाठी ही ही लढाई ही लढाई माझ्या इतकीची नाहीये ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे पण जरी निवडणूक जरी माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे या अनुषंगाने आपण काम करणं महत्वाचं आहे अवघ्या दोन दिवसात ही निवडणूक आहे रात्र वैराची आहे रात्री जाऊन चालणार नाही मी तुम्हाला सगळ्यांना एवढं सांगू इच्छिते की कोळी समाजाच्या अनेक मागण्या आहेत मला माहिती आहे निंबरकी सर आणि मी अनेकदा आम्ही त्या ठिकाणी त्याच्या त्याबद्दल आम्ही चर्चा देखील केली आहे विधानसभेमध्ये काहीतरी कोळी समाजाच्या मागण्या मांडण्याचा मला योग पण आला आहे आणि ह्या पुढे देखील समाजाच्या ज्या काही मागण्या असतील समाजाची जी काही लढाई असेल तुम्ही एकटे नाही आहात पण तुमची बहीण म्हणून खंबीरपणे तुमच्या कांदा काम करेल आणि आम्ही खोट बोलत नाही रेटून बीजेपी सारखं आम्ही जो शब्द घेतो तो पाळतो आणि शंभर टक्के निवडणुका इलेक्शन मत ह्या सगळ्या समाजाच्या अडचणीपुढे किरकोळ गोष्टी वाढतात आणि हा संघर्ष आपला फक्त निवडणुकीपासून निवडणुकीपर्यंत नाही आहे पण हा जोपर्यंत आपला आपल्याला ज्ञान मिळत नाही तोपर्यंत हा आपला संघर्ष आहे आणि मी तुमच्या सोबत आहे तुमचा सेवा करण्याची संधी मिळाली तर शंभर टक्के समाजाचा आवाज हा लोकसभेमध्ये मी मांडण्यास पुढाकार घेईन अशी तुम्हाला या ठिकाणी एक शब्द देते विश्वास देते आणि आपण सगळ्यांनी पाठिंबा दिला वेगवेगळ्या गावातून वस्तीतून आला आपल्या समाजाचा शंभर मतदान झालं पाहिजे याकडे आपण लक्ष दे केलं पाहिजे अशी मी विनंती करते आणि तुमची बहिणी ना लढायला या ठिकाणी तयार आहे आणि तुमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आपण शांत बसणार नाही त्यासोबत पाण्याचा विषय असेल महागाईचा विषय असेल मागच्या दहा वर्षात भारतीय जनता पक्षाने आपल्याला फक्त खोट सांगितलं तुमच्या मताचा वापर करून घेतला आणि स्वतः मात्र सत्तेची मजा घेतली तुमचा अपमान केला कारण जे काही जेवढं सांगितलेलं त्याची पूर्तता भारतीय जनता पक्षाकडून झाली नाहीये तुमच्याबरोबर धोका झालाय आणि आज म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल किंवा आम्ही काँग्रेस आम्ही सगळे एकत्रित आलो तुमच्यासाठी तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि ते करून आम्ही दाखवू एवढंच या ठिकाणी शब्द देते तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात आणि आशेने तुम्ही आमच्याकडे बघत बघत आहात नक्कीच आम्ही तुम्हाला निराश करणार नाही एवढं मी बहिणी या नात्याने आश्वासन देते आणि हा जो तुमचा संघर्ष आहे अनेक वर्षापासून तो देखील माया जाऊ देणार नाही एवढं पण या ठिकाणी मी सांगते आपण सगळे जोगांनी काँग्रेस सोबत राहूया तर काँग्रेस पक्षाला आहे माझ्याबद्दल तुम्ही अनेक वर्षापासून बघितलं आणि शंभर टक्के आम्ही जे काही मागण्या ते पूर्ण करण्याचा साठी मी कटिबद्ध शेवटपर्यंत असतील एवढंच या ठिकाणी सांगते आपण सगळे वेळात काढून आला त्याबद्दल का मनापासून आभार मानते सात तारखेला पहिल्या क्रमांकावर आपलं नाव आहे चिन्ह आहे आणि तुम्ही आशीर्वाद स्वरूपात मला मतदान करा एवढी विनंती करते निवडणूक जसं मी एक कारण असतं निमित्त असतं आम्ही सदैव तुमच्यासोबत आहोत हे या ठिकाणी